गव्हाची मोठ्या प्रमाणात आवक सुरू असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवारी दुपारी एक मोठा थरार घडला. लाखो रुपयाची रोकड लंपास करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण सतर्क शेतकऱ्यांमुळे चोरट्याला पकडण्यात यश आलं.
अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत गव्हाची आवक वाढल्यानंतर बाजार समिती परिसरात शेतकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. याच गर्दीचा गैरफायदा घेत अज्ञात चोरट्याने बाजार समितीचे माजी संचालक बंडू अग्रवाल यांच्या दुकानातून तब्बल 1.5 लाख रुपयांची रोकड चोरून पलायन करण्याचा प्रयत्न केला. परंतु बाजार समितीमध्ये उपस्थित असलेल्या काही सतर्क शेतकऱ्यांनी धाडस दाखवत त्यांचा पाठलाग केला आणि चोराला रंगेहात पकडले. त्यानंतर चोरट्याला बाजार समितीच्या कार्यालयात नेण्यात आलं आणि तात्काळ परतवाडा पोलिसांना फोन करण्यात आला. काही मिनिटातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि चोरट्याला ताब्यात घेतलं. बंडू अग्रवाल यांची संपूर्ण रक्कमही पोलिसांनी परत केली. या घटनेमुळे आता बाजार समितीमधील रोख व्यवहारांवर प्रश्नचिन्ह उभा राहिलं आहे. व्यापाऱ्यांकडे लाखोंच्या नोटा असताना सुरक्षिततेची योग्य व्यवस्था नाही का, असा सवाल उपस्थित होतो आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूरमध्ये अज्ञात चोरट्याला अटक केलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बंडू अग्रवाल यांच्या पेटीतून 1.5 लाख रक्कम ही रोख चोरून पळत असताना त्या चोराला शेतकऱ्यांनी पकडलं. शेतकऱ्यांनी त्याचा पाठलाग केला आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अचलपूर गेटवरून या चोराला अटक केली आणि इथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यालय येथे आणलं. कार्यालय येथे आणल्यानंतर परतवाडा पोलिसांना याची सूचना देण्यात आली. परतवाडा पोलिसाचे डीबी स्क्वॉड तत्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्या चोरट्याला ताब्यात घेतला. या चोरट्यावर अजूनही याच्या अगोदर सुद्धा गुन्हे दाखल असण्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाखो रुपये कॅश रोकड बाळगणाऱ्या अडत्या व्यापाऱ्यांच्या रोकड ही सुरक्षित आहे का, याच्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. विशेष म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात गुरुवारी गहूची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. गहूला 3000 ते 3500 पर्यंत भाव मिळत आहे आणि एकूणच दोन्ही ठिकाणी दोन्ही गेटवरून गव्हाची आवक जी आहे ते एक पारदर्शीरित्या इथे मोजमाप होत आहे. सकाळी 9 वाजतापासून कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज सुरू होत आहे. येथील सभापती सौभाग्यवती प्रतिभा प्रशांत ठाकरे यांच्या नेतृत्वात एक पारदर्शी प्रक्रिया आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. आणि आज झालेली या घटनेमुळे स्वतः कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आता काय पाऊल उचलले जातात याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोक सोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, अचलपूर.
ही घटना फक्त एक चोरी नव्हे, तर बाजार समितीमधील सुरक्षिततेचा गंभीर इशारा आहे. शेतकऱ्यांनी दाखविलेली सतर्कता आणि पोलिसांची तातडीने कारवाई हे निश्चितच कौतुकास्पद आहेत. मात्र यानंतर प्रशासनाने बाजार समितीमध्ये सीसीटीव्ही, सुरक्षा रक्षक यांचा बंदोबस्त करणे काळाची गरज आहे.